दुतर्फा सध्या गर्दी झालेली आहे. ज्या ज्या ठिकाणी प्रवेशाची आणि ठाकरे कुटुंबीय आपण पाहतो आहोत, ठाकरे कुटुंबीय सध्या पोहोचत आहे. एकामागून एक गाड्या सध्या वरळी डोम परिसरामध्ये येत आहेत आणि Raj Thackeray यांचे कुटुंबीय सध्या आपण पाहतो आहोत, Raj Thackeray यांचं कुटुंब सध्या दाखल होत आहे वरळी डोम परिसरामध्ये. 11 वाजून 19 मिनिटं झालेली आहेत आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये हे सगळे ठाकरे बंधू आणि त्यांचे कुटुंबीय हे वरळी डोममध्ये दाखल झालेले असतील आणि या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असेल. प्रत्यक्षात सांस्कृतिक कार्यक्रम वरळी डोम परिसरात सुरू झालेले आहेत आणि वरळी डोमच्या बाहेरची ही दृश्य या क्षणी सध्या ठाकरे कुटुंबीय वरळी डोम परिसरामध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच
Raj Thackeray निघाले योगी भेट. तू अरे तू पुढे बस, पुढे पुढे.
आता आपण पाहतो आहोत अमित ठाकरे आणि त्यांच्या पत्नी सध्या कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रवेशाची साधारण गर्दी किती आहे याचा देखील ते आढावा घेत असतील.
राजमत घुमा.
प्रचंड गर्दी अजूनही गेट बाहेर जमलेली आहे आणि ठाकरे कुटुंबीय सध्या दाखल होत आहेत वरळी डोम परिसरामध्ये. Raj Thackeray काही वेळापूर्वी शिवतीर्थाहून वरळी डोमकडे रवाना झालेले आहेत. मेळाव्याची गर्दी सध्या सर्व काही सांगते आहे. प्रचंड गर्दी सध्या या मेळाव्याला जमलेली आहे आणि जिथे जिथे जागा मिळेल तिथे तिथे कार्यकर्त्यांनी ती जागा घेतलेली आहे आणि सर्वांच्या नजरा आता व्यासपीठाकडे लागलेल्या आहेत. ठाकरे बंधूंची एंट्री बघणं हा इथून पुढचा सगळ्यात महत्त्वाचा आकर्षणाचा केंद्रबिंदू असणार आहे आणि त्याचसाठी आता ठाकरे कुटुंबीय वरळी डोम परिसरामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आत्ताच आपण बघितलं अमित ठाकरे हे स्वतः गाडी ड्राईव्ह करत आलेले आहेत. अमित ठाकरे आणि त्यांच्या पत्नी सध्या आपण पाहतो आहोत या वरळी डोम परिसरामध्ये गाडी ड्राईव्ह करताना. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे देखील वरळी डोमकडे रवाना झालेले आहेत. Raj Thackeray शिवतीर्थहून तर Uddhav Thackeray मातोश्रीहून बाहेर पडलेले आहेत आणि काही वेळातच हे सर्व ठाकरे कुटुंबीय स्वतः Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि त्यांचे कुटुंबीय सध्या वरळी डोममध्ये पोहोचतील. काही मिनिटांचा हा प्रवास आहे, मात्र या प्रवासाची प्रचंड उत्कंठा अर्थातच या दोन्ही ठाकरे बंधूंच्या मनामध्ये सुद्धा तितकीच उत्कंठा असणार आहे. 19 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ठाकरे बंधू एका व्यासपीठावर येणार आहेत. मधला हा 19 वर्षांचा गॅप आहे आणि या 19 वर्षांच्या